यशस्वी शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ आज उरणमध्ये मोर्चा काढण्यात आलाय. यशस्वीला न्याय मिळावा या मागणीसाठी उरणकर रस्त्यावर उतरले. महात्मा गांधी पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी आंदोलक करतायत. यशस्वी शिंदे या तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली. तिचा मृतदेह झुडपात पनवेल पनवेल रेल्वे स्टेशन जवळ सोडण्यात आलेला होता, टाकून देण्यात आलेला होता आणि आता याच प्रकरणी उरणमध्ये मोर्चा काढण्यात आला. आरोपीला फाशी देण्याची मागणी करण्यात आली आहे. तर उरणमध्ये सगळे ग्रामस्थ एकवटलेले होते. यशस्वी शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ उरणमध्ये मोर्चा काढण्यात आला. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. महात्मा गांधी पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झालेली होती. यशस्वीची निर्घृण हत्या करण्यात आली. तिच्या शरीरावर काही जखमा सुद्धा आढळलेल्या आहेत. ती हत्या करून तिचा मृतदेह झुडपात टाकून देण्यात आलेला होता आणि याच प्रकरणी आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी करत उरणमध्ये मोर्चा काढण्यात आला.
Zee चोवीस तास.